याच्यावर टाकलेला लागेल. हो, पहिला मासा भेटलेला आहे या.
त्याला इकडून आणतोय. आता ब- जोरात लागतोय आता. हा बघा, हा
आलो होतो तीन वाजता आणि आता वाजले सहा. तीन तासात आम्हाला एक मस्त. तुमच्या सर्वांचे स्वागत आहे माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि मी आता कुठे आलोय तर मी आलोय आता फिश पकडण्यासाठी, म्हणजे मासे पकडण्यासाठी. आणि आमच्यासोबत आता एक कार्यकर्ते आहेत, ते तुम्हाला एकदम डिटेलमध्ये सांगतील काय काय प्रोसेस आहे, कसे पकडायचे. त्याच्या अगोदर तुम्ही हा व्ह्यू बघा. सांगा तर काय करू
गळ बांधतोय फक्त.
मासे पकडण्यासाठी ना
हम्म
त्यांच्या खांद्यांचे.
माशाचा चारा एक नाही सुट्टा कामा नाही. आपण
हा माशांचा चारा आहे,
गव्हाचं पीठ.
गव्हाचे पीठ. जर तुम्ही तुंबाड पिक्चर बघितला असेल तर तुम्हाला थोडी खूप कल्पना येईल की हे काय करू शकतं आणि किती डेंजरस आहे ते. ज्यांनी तुंबाड पिक्चर बघितला ना त्याने कमेंट सेक्शनमध्ये हजेरी द्या आणि सांगा आठवलंय का नक्की तो सीन. क्लायमॅक्सच्या अगोदरचा जो सीन आहे ना त्याच्यामध्ये समजेल. टार्गेट किती आहे तुझं? किती मासे पकडायचे आता?
तरी दो कि दोन किलो.
दोन किलो
हम्म
वाटतं तुला या किती टाइम मध्ये होईल? होईल का?
तरी चार ते पाच वाजेपर्यंत जरी पकडाय बसलो ना, आता किती वाजले ते आपल्याकडं?
तीन.
तीन. तर चार वाजेपर्यंत आहे का नाही, तीन तरी मासा गावणारच. एका तासात तीन.
आणि मोठे. आता बघू, आज जर एवढा कॉन्फिडन्सली बोललाय का तासामध्ये आम्ही किती मासे पकडतोय ते तुम्हाला अपडेट देत राहू. तुम्ही तोपर्यंत शेवटपर्यंत बघत राहा. आणि हा हा जे बोललाय दोन ते तीन किलो, आता काउंट घरी गेल्यावर काउंट करू किती आहेत, एक दोन तीन किलो पण असतील. आता एवढं कॉन्फिडंटली बोललाय तर चेक करू आपण. आता ही दुसरी प्रोसेस चालली आहे. तो चारा काय झाला?
तो खाऊन गेला चारा.
खाऊन गेला पण माशाला आला. दहा मिनिटं झाले तर अजूनपर्यंत एक पण मासा नाही आला. पण आपल्याकडे एक्सपर्ट कार्यकर्ते असल्यामुळे टेन्शन घ्यायची गरज नाही. सगळे मोठमोठे मासे येणार ना पण आहे का?
हो,
इकडे बघून बोल कॉन्फिडन्सली.
येस.
अर्धा तास झाला आम्हाला अजूनपर्यंत मासे नाही भेटले, म्हणून तो कार्यकर्ता दुसरा काहीतरी चारा भेटतोय की नाही ते बघण्यासाठी मोहीम शोधामध्ये आहे. चला तर बघूया. त्याच्या अगोदर तुम्हाला माझ्या बॅकग्राऊंडमध्ये आवाज येत असेल खूप जास्त, एकदम नॅचरल, एकदम शांतता, तर तो साऊंड इफेक्ट किंवा काय गरजच नाहीये, त्याची काही सुद्धा गरज नाही, एवढा भारी आहे. तुम्ही वाटल्यास आता हेडफोन बिडफोन असेल तर टाका, मन प्रसन्न करणारा आवाज आहे. आणि हा तुम्हाला कुठे भेटेल तर फक्त गावामध्येच. आणि हा तुम्हाला मी सांगतो की मी आहे कुठे, तर मी आहे पिंपोडमध्ये. पिंपोडमध्ये एकदम कुणाला कोण असेल पिंपोडमधून ते कमेंट सेक्शनमध्ये हजेरी द्या आणि प्रॉपर ॲड्रेस तो सांगेलच तुम्हाला. तो बघा तो खाली गेला आता शोधण्यासाठी.
पण तोच मेहनत करतोय, मी तर फक्त इकडे ब्लॉग बनवायला आलो, बाकी काही नाही. चला तोपर्यंत तुम्ही नजारा एन्जॉय करा. वाह वाह, सेकंड अटेम्प्ट. कडा मला जाईलच. ओ कडक. ओहो, पहिला मासा भेटलेला आहे या,
बघा
पहिला मासा भेटलेला आहे.
परत बघा,
छोटे याची भेट. अरे पुढे आतमध्ये आलो, पुन्हा पुढे होते ना बाहेर, आत बाहेर.
तर हा बारीक आहे, ह्याला आपण सोडून देऊ.
कडक. अरे का रे,
नीट करायला खूप वेळ लागतो याला.
वाचला वाचला बिचारा.
वाचला द्यायचं सोडून, कारण की हाच परत मोठा होऊन आपल्याला भेटेल. तर ह्याला जीवदान देऊया.
बघू शकता आमच्यामध्ये माणुसकी किती आहे. आम्हाला छोटा मासा भेटला तर आम्ही डायरेक्ट सोडलंय. आता एक भेटलेला आहे वाटतं. वाह,
परत छोटा.
अरे रे,
तर बघू शकता,
<laughs> काय विषय नक्की हा?
ह्याला खेळवूया जरा, खेळवूया जरा.
त्यापेक्षा जरा मोठा वाटतोय ना. वा,
अरे बापरे, काटा जोरात लागतो याचा. बघा, हा सोडून देऊया आता.
सोडा सोडा,
हे लवकर हाताश होऊन चालत नाही दाद्या. त्यातलं सर्व काढ दाद्या. बाटली आहे का नाही ह्याच्या प्लेट गळ वगैरे, बाटली वगैरे ते असू द्या.
सगळेच घेऊन चाललाय का?
न्यू टेक्निक
आहा, टेक्नॉलॉजी या. <laughs> आता इकडे मासे नाही भेटले म्हणून तो म्हणजेच मासेमार प्रणय मो पवार चालले आहेत दुसरी कामगिरी फते करायला. ओहो, माणसाने कधीच जिद्द सोडली नाही पाहिजे, त्याचं उदाहरण हे बघा तुमच्या समोर. बिचारा खाली जाऊन अर्धा तास झालाय तरी अजूनपर्यंत त्याला एक पण मासा नाही सापडला, पण त्याने जिद्द नाही सोडली. तो बोलला शेवटपर्यंत ते टार्गेट आहे तीन किलो. मी व्हिडिओच्या स्टार्टिंग मध्ये ऐकलं होतं की त्याने टार्गेट पूर्ण केल्याशिवाय तो इथून जाणार नाही. आवाज माझा पूर्ण हे होतोय कारण काय तुम्ही मागे बॅकग्राऊंड मध्ये ऐकू शकता पाण्याचा आवाज खूप जास्त आहे.
पकडला ना? हातात तुझ्या असं हलायला आलं. मी आलो होतो तीन वाजता आणि आता वाजले सहा. तीन तासात आम्हाला एक पण मासा नाही भेटला. Mission successful.
बरं, मी काय म्हणतोय, असू दे, नको काढू,
<laughs> नाही नाही, पण नंतर उद्या येऊ आम्ही सकाळी. आता खूप जास्त रात्र झाली आहे, त्यामुळे आम्ही जातोय. पण उद्या म्हण्या खरं काढणार ना उद्या तरी उद्या भेटणार. आज दिवस नव्हता आमचा. आणि चूक काय होती माहितीये का? एकच चूक होती, ती होती पण्याची. जेव्हा बोनी येत होती दोन माशाची तेव्हा ते सोडून दिले त्याने, बोलले की डायरेक्ट आता मोठाच पकडायचं. ती चूक झाली, तेव्हापासून एक पण लागला नाही मासा. आणि जी तुम्ही अगोदर फुटेज बघितले असतील ना, त्याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल किती भेटलेत त्यांना मासे, ते आमच्या नंतर आलते. टेक्निकचा फरक पडतो, टेक्निकचा. आता सगळे असे टाकावे लागतात. अरे रे बोला, मासे नाही भेटले पण लोकेशन चांगलं होतं, त्यामुळे जरा बरं वाटलं.
बघू, भेटू उडच्या काय उद्याच्या ब्लॉग मध्ये.
<laughs>